देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
राज्य महामार्गावरील तारवाला सिग्नल येथे अल्पवयीन मुले भीक मागतानाचा व्हिडिओ सर्वप्रथम डीपीए न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद. नाशिकमधील तीन राष्ट्रीय महामार्गांना जोडल्या जाणाऱ्या तारवाला सिग्नल येथे अल्पवयीन मुले चक्क भीक मागतानाचा व्हिडिओ सर्वप्रथम डीपीए न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झाला. नाशिक येथील तारवाला सिग्नल हा धुळे मुंबई महामार्गाला व दिंडोरी सुरत महामार्गाला तसेच पेठ सुरत महामार्गाला जोडणारा एक मुख्य रस्त्यावरील सिग्नल असून या रस्त्यावर चक्क रोज अल्पवयीन मुलं रहदारीच्या ठिकाणी सिग्नलवरील गाड्या चालकांकडे भीक मागतात व अशा धोकादायक ठिकाणी रस्त्यांवर थांबून एक वर्षाखालील मुले देखील या महिला व इतर मुलांसोबत रोजच या सिग्नलवर भीक मागताना आढळतात. मात्र याकडे पोलीस प्रशासन व शासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते. त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे व या धोकादायक सिग्नलवर वारंवार अपघात होत असतात. याकडे पोलीस प्रशासन व शासनाने गंभीर दखल घेतली पाहिजे. डीपीए न्यूज प्रतिनिधी विकास पाटील. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.